बघा म्हणा, आज आपण काय बघितलं? मनी. काय बघितलं आज आपण? मनी. मनी तुम्हाला मंथन परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, ठीक आहे, चौथी आणि पाचवीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला हे फार महत्त्वाचे. इवन दो दैनंदिन जीवनामध्ये पण आपल्याला मनी फार महत्त्वाच्या आहेत. बघा म्हणा, आडात नाही तर पोरात येणार कुठून? आडात नाही तर पोरात येणार कुठून? म्हणजे काय? एखादी गोष्ट अस्तित्वातच नाही, एखादी गोष्ट मुळात अस्तित्वात नाहीच आहे, तर आपण तिची कल्पना करू शकत नाही. दुसरं, आपला हात जगन्नाथ, म्हणजेच आपली जर प्रगती आपल्याला जर करायची असेल तर ती प्रगती कोणावर डिपेंड असते म्हणा? आपल्या स्वतःवर. आपला हात जगन्नाथ म्हणजे आपलं जे काय आपण कष्ट करतो ते सर्व कष्ट आपल्या हातावर असतं म्हणून. आलिया भोगाशी असावे सादर, म्हणजे आपल्या भाग्यामध्ये, आपल्या नशिबामध्ये ज्या गोष्टी येतात ते आपण काय केलं पाहिजे? ॲक्सेप्ट करून, ठीक आहे, त्याचा स्वीकार करून पुढे जायला पाहिजे. आयत्या बिळात नागोबा म्हणजे काय? कोणीतरी एक काम करतं आणि त्याचा फायदा दुसरा कोणी घेतं, त्याला काय म्हणायचं? आयत्या बिळात नागोबा. आवळा देऊन कोवळा काढणे म्हणजे काय? एक छोटीशी गोष्ट देणे आणि त्याच्याकडून खूप जास्त मदत करून घेणं, याचा अर्थ काय होतो? आवळा देऊन कोवळा काढणे. अंतरून पाहून पाय पसरावेत, म्हणजे अंतरून म्हणजे शब्दाचा अर्थ घ्यायचा का? नाही. अंतरून आहे आणि आपले पाय पसरायचं असं आहे का म्हणा? नाही. तर याचा अर्थ असा होतो की आपली जी क्षमता आहे त्या क्षमतेपर्यंत आपण काय केलं पाहिजे? वागलं पाहिजे. आधी पोटोबा मग विठोबा म्हणजे काय? आपण पहिल्यांदा आपल्या पोटापाण्याचा विचार केला पाहिजे, पहिल्यांदा पैसे कमवलं पाहिजे आणि नंतर देवधर्म केलं पाहिजे, नंतर दुसऱ्यांची सेवा केली पाहिजे. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा आपण अतिरेक केला पाहिजे का म्हणा? नाही. जर अतिरेक जर केलं तर शेवटी काय होतं मग? माती. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. कोणत्याही काम करण्यासाठी आपण उतावळपणा नको, संयम पाहिजे. काय पाहिजे? संयम पाहिजे, शिस्त पाहिजे. अतिशहाणा करायचं नाही. मग काय होतं? अतिशहाणा जर केलं तर त्याचं काय होतो? बैल रिकामा. मग तो अतिशहाणा त्याचा बैल रिकामा राहतो का? शब्दाचा अर्थ घ्यायचा का? नाही. उतावळपणाने जर आपण एखादी गोष्ट जर केली तर आपलं काम काय होतं? बिघडून जातं. अडला हरी गाढवाचे पायदरी, म्हणजे आपण जर एखाद्या वेळेस संकटामध्ये जर सापडलो तर आपल्याला जे आपल्यापेक्षा कमी दर्जाचे जे लोक असतात त्यांचं काय करावं लागतं? मदत घ्यावी लागते. म्हणजे वेळेवर आपल्याला कोणाचीही मदत घ्यावी लागते. असतील शिते तर जमतील भुते, म्हणजे तुमच्याकडे पैसा पाणी असेल, तुमच्याकडे चांगल्या गोष्टी असतील तर लोक काय तुमच्या जवळ राहतील, अन्यथा काय होऊन जातील? पळून जातील. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, म्हणजे आग कुठेतरी आहे आणि बंब कुठेतरी, म्हणजे काय? मदतीची गरज एकीकडे आणि आपण मदत काय दुसरीच कडे करू राहिलो. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. आगीतून फुफाट्यात, म्हणजे एक लहान संकट होतं तिथून मोठं संकट येऊन जाणं. आंधळा मागतो एक डोळा आणि देव काय देतो? दोन डोळा. म्हणजे काय, आपल्याला अपेक्षा किती असते? कमीची. आणि आपल्याला जास्त फायदा ज्यावेळेस होतो, अपेक्षेपेक्षा जास्त फायदा ज्यावेळेस होतो त्यावेळेस असं म्हणायचं, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळा. इकडे आड तिकडे वीर, म्हणजेच दोन्हीकडे संकटातून सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळापणा आपण केलं नाही पाहिजे. उचललेली जीभ लावली टाळ्याला, म्हणजे जीभ उचलायची आणि टाळ्याला लावायची का? नाही. उचललेली जीभ लावली टाळ्याला याचा अर्थ असा होतो की काही विचार न करता काहीतरी बोलून जाणं, काहीतरी बोलून जाणं, याला म्हणायचं उचललेली जीभ लावली टाळ्याला. उथळ पाण्याला खळखळाट फार. याचा अर्थ काय होतो म्हणा, ज्याच्या अंगी कमी गुण असतं तो काय करतो, जरा जास्तच बडाई मारतो. पाणी कसं आहे? उथळ आहे, त्याला काय खळखळाट फार आहे. याचा अर्थ काय घ्यायचा की ज्याच्या अंगी काय कमी गुण आहे तो काय करतो, जास्त बडाई मारतो. म्हणजेच काय, उथळ पाण्याला खळखळाट फार. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नाही. म्हणजे ऊस आहे त्याला मुळासकट खायचा असं आहे का? नाही. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जर आवडली तर त्याचा आपण अतिरेक करायचा का? नाही, अतिरेक करायचा नाही. एक ना धड बराबर चिंध्या, एक ना धड बराबर चिंध्या. म्हणजे आपण खूप सारे काम एकत्र केलं, याचं गृहपाठ, त्याचं गृहपाठ, सगळं गृहपाठ आपण एकत्र केलं आणि एकही गृहपाठ करत नाही. खूप सारी जबाबदारी आपण घेतो आणि एकही जबाबदारी पार पाडत नाही. याचा अर्थ काय होतो, एक ना धड बराबर.